मित्रांनो, तुमचं SAHIL MULLA VLOGS या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, फेब्रुवारी महिन्यामध्ये पहिल्याच तारखेला एक भव्य दिव्य असं मैदान होतं आहे. महाशिवरात्रीच्या यात्रेनिमित्त भव्य दिव्य असं बैलगाडा शर्यतीचं मैदान होतं आहे. एक एक आदत एक बैल, एक दुसा एक बैलचं मैदान होतं आहे मौजे कारंजेपुल येथे रविवार दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी. या मैदानामध्ये प्रथम क्रमांकासाठी बक्षीस असणार आहे तीन लाख सात रुपये, द्वितीय क्रमांकासाठी दोन लाख सात रुपये, तृतीय क्रमांकासाठी एक लाख एक्कावन्न हजार सात रुपये, चतुर्थ क्रमांकासाठी एक लाख सात रुपये, पाचव्या क्रमांकासाठी सत्तर हजार सात रुपये, सहाव्या क्रमांकासाठी पन्नास हजार सात रुपये, सातव्या क्रमांकासाठी तीस हजार सात रुपये, आठव्या क्रमांकासाठी पंचवीस हजार सात रुपये आणि नवव्या क्रमांकासाठी एकवीस हजार सात रुपये. या मै मैदानासाठी प्रवेश फी असणारा अडीच हजार रुपये आणि हे मैदान शासनाच्या नियम व अटीनुसार होईल. तर मित्रांनो, या मै टॉपचं मैदान होतं आहे, रोख रक्कम तीन लाख रुपयाचं मैदान आणि या मैदानासाठी आपल्या सगळ्यांचा लाडका मित्रांनो कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा बिंजोडचा बादशाह मथुर एक हजार एक आपल्याला या मैदानामध्ये पळताना दिसू शकतो. त्याचबरोबर मित्रांनो, मोहित शेठ धुमाळ द्वादशम हिंद केसरी बक्कासूर, मित्रांनो आपल्याला बक्कासूर या मैदाना या महिन्यामध्ये कोणत्याच मैदानामध्ये पळताना दिसणार नाही. मित्रांनो, बक्कासूर आपल्याला या भव्य दिव्य अशा रोख रक्कम तीन लाख रुपयाच्या मैदानामध्ये पळताना दिसू शकतो. त्याचबरोबर बक्कासूरच्या धावणीला असणारे मित्रांनो महाराज वादळ हे नंदी देखील मित्रांनो आपल्याला या तीन लाख रोख रकमेच्या मैदानामध्ये पळताना दिसतील. त्याचबरोबर मित्रांनो, कैलासवासी पंढरशेठ फडके दादा सरकार विगर पनवेल यांचा सर्जा दादा, चालू सीझनचा गुलालाचा बेताज बादशाह म्हणून ज्याची ओळख निर्माण झाली असा सर्जा दादा देखील आपल्याला या भव्यदिव्य अशा मैदानामध्ये पळताना दिसेल. त्याचबरोबर मित्रांनो, पुसेगाव ओरिजिनल हिंद केसरीचा मानकरी अमित शेठ भागडे यांचा हिंद केसरी चिमण्या देखील आपल्याला या भव्य दिव्य अशा मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, कैलासवासी रणजित सर निंबाळकर, पैलवान अभिजित भैया पवार, थैमान ग्रुप साखरवाडी फलटण यांचा पंचम हिंद केसरी सर्जा देखील आपल्याला या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. त्याचबरोबर चटणी भाकरीचा पैलवान घरणिकेकरांचा राजा देखील आपल्याला या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे.
अजित शेठ जगताप, अमर शेठ जगताप, कारुंड एक्सप्रेस चिक्क्या देखील आपल्याला या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. त्याचबरोबर घोटकरांचं छोटं रॉकेट, घोटकरांचा सर्जा देखील आपल्याला या भव्य दिव्य अशा मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, हेमंत शेठ फुलोरे यांचा मित्रांनो हरण्या सहाशे बावीस देखील आपल्याला या मैदानामध्ये भव्य दिव्य असं मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, फॉर्च्युनरचा मार्क मानकरी करोडी छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन देखील आपल्याला या भव्य दिव्य अशा रोख रक्कम तीन लाख रुपयाच्या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, शाकीर तात्यांचा हिंद केसरी राजा सम्राट, त्याचबरोबर वजीर प्रभू हे नंदी देखील आपल्याला या भव्य दिव्य अशा मैदानामध्ये पळताना दिसतील. विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा आदत किंग डिस्को चित्तर हे देखील आपल्याला या भव्य दिव्य अशा मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. सागर शेठ कटरे यांचा हिंद केसरी बाब्या दे बाब्या डाऊन देखील आपल्या या भव्य दिव्य अशा मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, मेट रॅपसिंगकरांचा व्हाईट गोल्ड चित्र्या हा नंदी देखील आपल्याला या भव्य दिव्य अशा रोख रक्कम तीन लाख रुपयाच्या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, कोरेगाव हिंद केसरीचा मानकरी स्वराज आठशे पंचावन्न देखील आपल्याला या भव्य दिव्य अशा मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. त्याचबरोबर गुरसाईकरांचा गजा देखील आपल्याला या भव्य दिव्य अशा मैदानामध्ये पळताना दिसू शकतो. त्याचबरोबर निसर्ग गार्डन कात्रज पैलवान सुभाष तात्या मांगडे यांचा सुंदर बॉस देखील आपल्याला या भव्य दिव्य अशा मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. सचिन शेठ यांचं वाई यांचा मोठ्या मैदानात मोठा वस्ताद सि रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी देखील या मैदानामध्ये पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, अजून कोण कोण येणार आहे या मैदानामध्ये कमेंट करून नक्की सांगा.